महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण सध्या आरक्षणाच्या आंदोलनानं ढवळून निघालेलं आहे. मनोज जरांगे मराठ्यांना OBC मधून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करतायत, तर ओबीसींचा मराठ्यांना OBC मधून आरक्षण द्यायला विरोध आहे. लक्ष्मण हाकेंनी त्याविरोधात 8 दिवस उपोषण केलं. आरक्षणाचा हा वाद आता वेगळ्या पातळीवर पोहोचलेला आहे. आंदोलनाचा स्टेज आणि टीव्ही स्टुडिओपर्यंत मर्यादित न राहता हा वाद शाळांपर्यंत, लहान मुलांपर्यंत पोहोचलाय. त्यांच्याही तोंडी आता नेत्यांची भाषा आली आहे. वर्गात एका बाकावर बसणारे आता जाती जाती वाटले जात आहेत. मैत्री तुटते. News18 लोकमतचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी हाकेंच्या आंदोलनात आलेल्या लहानग्या मुलींशी संवाद साधलाय. ऐका या मुली नेमकं काय म्हणतायत.
की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण OBC म्हणून. मैत्रिणी म्हणते एक मराठा लाख मराठा, मग आम्ही बी म्हणतो एकच करो OBC सर्व.
आधी आम्ही चांगलं बोलत होतो, ते करत होतो, हे जाती भेद भेद झाला का?
पण आता नाही.
आता नाही.
आम्हाला शिकायचंय, आम्हाला मोठं व्हायचंय. त्यांनी आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं, आम्ही कसं शिकायचं?
आमच्या तर त्यांना आरक्षण गेलं नाही पाहिजे. तुम्हाला घ्यायचं ना, तुम्ही तुमचं स्वतःच घ्या, आमचं घेऊ नका. तेव्हा आमचं आरक्षण जाईल आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागला ना, सारा महाराष्ट्र पेटल्याशिवाय लाड नाही. मग OBC.
नेमकं या मुलींचं काय म्हणणं आहे, त्यांच्या काय भावना आहेत, या सगळ्या जाणून घेऊया आपण. ताई, तुझं नाव काय बेटा?
माझं नाव राधिका गोकुळ कोटांबे, मी आंतरवाली सराटी.
कुठून आलीस तू? काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिले नाही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरांगे पाटलाला आरक्षण देत होते, तेव्हा का नाही घेतलं? मग तेव्हा त्या म्हणले होते ना तुम्हाला देतो बाबा आरक्षण, तेव्हा नाही घेतलं. मग आता असं का की ओबीसीतून तुम्ही भरलेला टाट ओढून घ्यायला लागले? कारण ते त्यांच्या लेकराचं पाहते ना. मग आम्ही पण, आमचे पण मम्मी पप्पा त्या लेकराचं पाहत असेल ना बाबा, त्यांचे पण स्वप्न आहे, त्यांना पण पुढे शिकायचं, यांना पण वाटतं आमचे पण लेकरं आहे, आम्हाला पण शिकायचं. मला वाटतं बाबा यांनी असं करू नये. एक वर्ष झालं ते तिथं आरक्षणावर बसले, त्यांचे काय ते कीर्तन, काय ते मृदुंग, अरे असं का? आम्ही एक वर्ष त्रास सहन केला आणि तेव्हा मग काय त्यांनी काय ते मोर्चा केला होता ते एकरमध्ये शेतामध्ये, तेव्हा पण लोकांना आम्ही जेवू घातलं, पाणी पिऊ घातलं, ते का ते कबूल नाही मग समजलं त्यांना.
त्यावेळेस तुम्ही का जेव घातलं मराठ्यांना?
मग आम्ही तेव्हा जेवू घातलं ना, कबूल की आम्हाला माया आली ना बाबा, आले बाबा एवढं ऊन होतं की त्याला ना आम्ही त्याला ना जेवायला तेवढं फायदा केलं. मग आता कमून त्यांना ओबीसीतून का लागत मग आरक्षण? त्यांना तेव्हा देत होते तेव्हा का नाही?
त्यांच्या आरक्षणाला विरोध आहे तुमचा का?
हा आमचा विरोध
ओबीसीतून देऊ नका म्हणणं आहे का आरक्षणालाच विरोध?
आरक्षण म्हणजे ओबीसीतून देऊच नका, कारण ओबीसीला धक्का लागलाच नाही पाहिजे.
त्यांना आरक्षण भेटलं तर
आरक्षण त्यांना काय म्हणजे ओबीसीतून कसं काय मिळणार? त्यांना भेटलं भेटून द्या, आमचं घ्यायचं नाही, त्यांना घेऊन द्या ना, घ्यायचं तुमचं घ्या, पण आमच्या याला धक्काच नाही लागला पाहिजे.
काय नेमकं म्हणणं आहे तुमचं? म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे, आम्ही आमच्या त्यांना आरक्षण गेलं नाही पाहिजे. तुम्हाला घ्यायचं ना, तुम्ही तुमचं स्वतःच घ्या, आमचं घेऊ नका. जर त्याने आमचा धक्का लावला तर आम्ही पाहू मग काय करायचं ते.
काय कराल तुम्ही? तर छोटे छोटे आहात.
करू आम्ही काहीतरी करू ना. आम्ही आता नाही, आम्ही तेव्हा शांत बसलो. आता आम्हाला कळलं ना बाबा आमच्या आरक्षण धक्का लागणार आहे, मग तेव्हा आम्हाला लिहून द्या ना, तुमच्या आरक्षण धक्का नाही लागणार मग लिहून द्या ना आम्हाला. हे साहेब एवढे उपोषणाला बसले, त्यांना त्यांची कदर करा ना, त्यांना लिहून द्या ना बाबा तुमच्या ओबीसीला आरक्षणाला धक्का नाही लागणार. मग आम्ही जेव्हा आमचं आरक्षण जाईल आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागला ना, सारा महाराष्ट्र पेटल्याशिवाय लाड नाही मग ओबीसी नाही.
तू तर एवढी छोटी आहे, काय करशील?
छोटी का नाही, मग आम्हाला पाठिंबा लोकांचा जर पाठिंबा असला ना, मी पण पुढं होऊन मग ते करायचं ना, ते मला लोक सांगते ना ओबीसीचे बाबा असं कर, ते करायचं तेच करे. मग मी पण भेट नसते, मग मी पण obc ना, मग ओबीसीच राहणार. आमच्या आरक्षणाला धक्का लागलाच नाही पाहिजे.
तुम्हाला कुणी हे बोलायला सांगितलंय का तुम्ही कुणाचं ऐकून बोलताय?
आम्हाला कळतं ना बाबा आमच्या आता नाही, आम्ही आमच्या शिक्षणाचं पाहतो ना, आम्हाला कोण बोलायला सांगितलं नाही.
आम्ही ऐकून नाही बोलत, आम्ही आमच्या स्वतःनी बोलतो.
आम्हीच मोर्चा काढला, बयांनी मोर्चा काढला, बया 101 असं माझ्या ओळखीच्या बऱ्याच जणी सारखं आम्हाला ओळखीत आहे, माझ्या ओळखीत आहे सगळे.
किती वय आहे ताई तुझं? तुझं वय किती आहे? तुझं वय किती आहे? सांग, हात लाव.
सर, त्यांनी एक नाही का नाटक घेतलं होतं की आरक्षण नाही, मुलं रडत होते, नाटक घेतलं होतं, पण त्यांना आरक्षण नव्हतं, याच्यावर नाटक होतं. पण माझी बहीण पण आता 12वीला, तिला पण अभ्यास करायला लागत नाही. यांचे रोज भजन असते. माझी बहीण तिकडच्या घरी जाते माहितीये का? यांनी
आम्ही पाचवीला.
तू बोल राहिले, बोल.
त्यांनी आमच्या हक्काचं आरक्षण घेतलंच नाही पाहिजे. आम्हाला शिकायचंय, आम्हाला मोठं व्हायचंय, त्यांनी आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं, आम्ही कसं शिकायचं?
आम्हाला त्यांना विरोध नाहीये, पण obc मधून घेते त्याला विरोध आहे.
त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे.
हा, भेटलं पाहिजे, पण आमच्या obc मधून नाही भेटलं पाहिजे.
एवढ्या कीर्तन केलं जायला
बरं, मला एक सांग, तुझ्यासोबत मराठा समाजातल्या तुझ्या मैत्रिणी पण असतील, मग त्या कशा आहेत?
हो, आहेत ना.
त्यांची बी परिस्थिती तुमच्यासारखी?
नाही, त्यांचे आहेत, पण त्या पण आता जातीवाद करायला लागल्या.
कशा जातीवाद करू लागले?
म्हणजे म्हणतात नाही का आमचे देव आहेत. आपण जर पाय पडायला गेलो ना, ते मंदिरापाशी ते बसलेले स्टेज पाटील, आपण जर तिथं गेलो तर म्हणतात तू तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत असं म्हणतात.
मग तुमच्या मैत्रिणी आता तुम्हाला बोलत नाही?
आम्ही शाळेत जातो.
नाही बोलते, म्हणजे आता बोलणं कमी केलं त्यांनी थोडं. मंदिरापाशी पाय पडायला गेलं की म्हणतात ए तिथं जाऊ नको, आमचे देव आहे तिथं स्टेजवर बसलेले, असं करतात.
मग आता शाळेमध्ये तुमच्या मराठा मैत्रिणी तुम्हाला बोलत नाही?
आम्ही शाळेत गेलो की आम्ही शाळेत जात होतो, ट्रॉफी फुल व्हायची. आम्हाला सर ना दुपारून सुट्टी द्यायची तरी आम्हाला येता येत नव्हतं. आम्ही बळत बळत फुल
ट्रॅफिक सुद्धा फुल राहायचं, आम्हाला तिकडे सोडायचे, आम्हाला पै पै यायला लागायचं, बस असायची तर.
पै पै जावं लागतं आम्हाला.
मग आता मैत्री तुटली तुमची?
आम्ही एक किलर,
हा, काही काही जणी बोलतच नाहीये.
कारण की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण obc म्हणून.
मग आता हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून मैत्री खराब झाली?
आमच्या वर्गातले मराठे हो.
आधी तर मैत्री असेल ना,
एक दोन महिने बोलल्या, पण एक दोन महिने, पण त्या काय म्हणायच्या नाही का इथं आमचे देव बसत आहे, तू आता हे कसे बसले तिथं तसे त्या तसं नव्हतं म्हणत. त्या म्हणत होत्या, आमचे देव बसली तर तू मंदिरात जायचं नाही. बरं तिथं पडदा लावून घेतला देवीला, देवी दिसत नाही, आधी नव्हत्या म्हणत.
पण आधी म्हणत नव्हते असं.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना, पण असे भीक नव्हते मागत.
मग आता आंदोलन सुरू झालं तसं मैत्री बी खराब झाली तुमची.
हो. आमची शाळेत बी मैत्रिणी म्हणते एक maratha लाख maratha, मग आम्ही बी म्हणतो एकच करो obc सर्व. मग त्या लगे म्हणतात तुमची obc खटाऱ्यात जाऊ. आम्ही म्हणतो तुमचा maratha का लय चांगला आहे का, भीक मागितो.
मग मलाही सांगा, तुमची मनापासून मैत्री नाही राहिली आता?
नाही, मनापासून मला मराठीची एक पण पोरगी नाहीये, सारं माझ्या OBC.
पण आधी मैत्रिणी चांगल्या होत्या,
आधी होती, आधी आम्ही चांगलं बोलत होतो, देखत होतो. हे जाती भेदभेद झाला का आता नाही.
पण आता नाही
जेव्हा जरांगे पाटील बसले होते तेव्हापासून आमच्या मैत्रिणी आम्हाला सोडून हो.
maratha समाजात. या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, या मुलींच्या ठीक आहे, त्यांनी ज्या पद्धतीने बोललं हे त्यांनी कुठेतरी ऐकलेलं आहे. maratha समाजाबद्दलची त्यांची वक्तव्य जी केलेली आहे, त्यांचं वय फार छोटं आहे, त्यांना ते कळणार नाही, मात्र त्यांनी ऐकलेलं आहे. मोठ्या लोकांच्या गप्पा असतील, गावातल्या गप्पा असतील, त्या ऐकून त्याचं रिफ्लेक्शन या ठिकाणी होत आहे. मला फक्त हे दाखवून द्यायचं आहे की या मुलींच्या maratha समाजाच्या मैत्रिणी होत्या या आंदोलनाच्या आधी, त्यांच्या सलोख्याचं वातावरण होतं. मात्र आता obc आणि maratha वाद किती खालपर्यंत पोहोचलेला आहे या सगळ्या लहान लहान चिमुकल्यांच्या, या लहान मुलींच्या बोलण्यातून आपल्याला समजू शकतं.